पुत्रमोहामध्ये आतापर्यंत देशाच्या राजकारणात भयंकर गोष्टी घडल्या, ते अगदी राष्ट्रीय पक्षापासून ते गल्लीमध्ये चालणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीपर्यंत. पितृसत्ताक राजकारणामध्ये रक्ताला सोडून इतरांना वर चढू देणं कधीच खपून घेतलं जात नाही. खैर, भास्कर जाधवांसोबत असंच काय होतंय का? कोकणातील सर्व सूत्र मातोश्रीच्या किचन मधून चालत आहेत का? आदित्य भाऊसाठी भास्करांनाचा बळी देण्यात येतोय की त्यांना रामराम करण्यात येतोय? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. rajan salvi कोकणातील एक बहुचर्चित आणि मोठा चेहरा म्हणजे bhaskar jadhav. मानले की अनेक वेळा इतर पक्षांच्या घड्याळीमध्ये वेळ बघून आलेले bhaskar jadhav परत हातात मशाल घेऊन उभे आहेत. पण ही गोष्ट आणि ही संपूर्ण कहाणी सुरू होते ते धनुष्यबाणापासून. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये bhaskar jadhav यांनी आपलं राजकारणाचं करिअर सुरू केलं. दहा वर्षांमध्ये ते रत्नागिरी जिल्हा परिषदचे सदस्य बनले. एकोणीसशे पंच्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णव दोन वेळा चिपळूणचे आमदारमधून शिवसेनेकडून निवडून आले. bhaskar jadhav यांनी खूप कमी दिवसांमध्ये शिवसेनेमध्ये आपली मजबूत पकड आणि लोकांमध्ये आपली एक दमदार छवी बनवली. वेळ बदलला, आता शिवसेनेची सूत्र हलली. आता शिवसेनेचा संपूर्ण कारभार बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र Uddhav Thackeray सांभाळू लागले. दोन हजार चार मध्ये bhaskar jadhav यांचं तिकीट नाकारण्यात आलं. कारण म्हणजे शिवसेनेने सर्वे केला आणि सर्वेने सांगितलं भास्करांना हरणार. bhaskar jadhav यांना सर्वेवर कदापि विश्वास नव्हता. मातोश्रीवर गेले, मातोश्रीवर त्यांना तात्काळच थांबवण्यात आलं. उद्धव ठाकरेंसोबत भेट नाही होऊ देण्यात आली. bhaskar jadhav यांनी मिलिंद नार्वेकरांवर भयंकर नाराजगी व्यक्त केली, कारण ते Uddhav Thackeray यांचे तत्कालीन पी ए होते आणि त्यांना उद्धव ठाकरेला कुठल्याही हालतीत भेटायचं होतं. त्यानंतर या क्रोधामध्ये त्यांनी शिवसेनेचा त्याग करून दिला आणि सरळ बारामतीच्या काकांची घड्याळ उचलली. खरं तर जशी शिवसेना Uddhav Thackeray यांच्या हातात गेली तशी तीन मोठ्या चेहऱ्यांनी शिवसेना सोडली. narayan rane, राज ठाकरे आणि त्या सर्वांचा पुढाकार घेत bhaskar jadhav. bhaskar jadhav हे ते पहिले मोठे नेते होते ज्यांनी Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वातील शिवसेना सोडली. खेर, राष्ट्रवादीत सामील होण्याआधी त्यांनी त्या सर्वेला खोटं ठरवण्यासाठी अपक्ष उभे राहिले, पण सर्वे खरा झाला आणि ते हारले. दोन हजार नऊ मध्ये रामदास कदमचा पराभव करून ते विजयी झाले. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं, पण नंतर राष्ट्रवादीतल्या लोकांसोबत जाधवांचे काही जमेना, म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी शिवसेनेत परत प्रवेश केला. पण नशीब डोक्यावर पडल्यासारखं शिवसेनेनेच महायुतीमध्ये प्रवेश केला आणि परत तोच पक्ष राष्ट्रवादी समोर उभा. आणि इकडे पवारांनी त्यांचं मंत्रिपद कापलं. त्यानंतर दोन हजार बावीस मधल्या बगावतीनंतर त्यांनी एकनाथ शिंदेकडे जाण्याचा प्रयत्न केला, पण एकदा भाजपच्या बारा आमदारांचे निलंबन करून त्यांनी जी क्रांती केली होती तीच त्यांच्या अंगलट आली. स्वतःच्या पायावर त्यांनी स्वतःच कुऱ्हाड मारली होती. आता भाजप असं केल्यानंतर काय म्हणून त्यांना सोबत घेईल? खैर, आता bhaskar jadhav नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि त्या मागचं कारण म्हणजे aaditya thackeray यांचं भविष्य वाचवण्यासाठी भास्करांचं वर्तमान कापण्यात येत आहे.
rajan salvi मी पण नाराज आहे असं विपुल फुकून त्यांनी Uddhav Thackeray थेट ललकारलं. मातोश्रीवर डॅमेज कंट्रोल बैठक झाली, पण ते डॅमेज कितपत कंट्रोल झालं हे मातोश्रीमधल्या त्या सूत्रांनाच माहिती. विधानसभेचे विरोधी पक्षपद उबाठाकडे यावं याची संपूर्ण तयारी Uddhav Thackeray करत आहेत. त्यांना थोडंफार यश सुद्धा मिळताना दिसतंय, पण बाजारात तुरी आणि भटभटणीला मारीसारखं या पदावर पहिलेपासूनच रस्साखेची सुरू आहे. गटनेते या अर्थाने जाधव यांनी स्वतःला या पदासाठी योग्य सांगितलं, पण पक्षातील अनेक लोकांचा त्यांच्या नावाला विरोध होता. कारण ठाकरेंचं भविष्य म्हणजे आदित्य आणि आदित्यचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांना मीडियासमोर राहणं फार गरजेचं आहे. पण जर विरोधी पक्षनेते bhaskar jadhav झाले तर aaditya thackeray यांचा स्क्रीन टायमिंग खाऊन टाकतील. आणि या सर्व गोष्टी जेव्हा वहिनींपर्यंत पोहोचल्या तेव्हा तिकडून आलेला आदेश हा सर्वांना समजतोय. महाभारताच्या युद्धामध्ये पुत्रमोहामुळे झालेला पराक्रम सर्वांना माहिती आहे. राज्याच्या अंतर्गत युद्धामध्ये होणारा हा पराक्रम वाट बघतोय. खैर, तुम्हाला संपूर्ण गोष्टीबद्दल काय वाटते हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.